नमस्कार, मी satyabhama saundarmal. आज एक व्हिडिओ याच्यासाठी टाक टाकत आहे मी की गेल्या वर्षभरापासून मी काही यूट्यूबला नव्हते जास्त. माझ्या शैक्षणिक कामं, आता सध्या एल एल बी करत असल्यामुळे मी थोडंसं मुलीच्या शिक्षण आणि संसार आणि याच्याकडे होते, त्याच्यामुळे मी तिकडे काही बघतही नव्हते. परंतु माझ्या लक्षात असं आलं की एका प्रकरणामध्ये माझ्या जातीचं प्रमाणपत्र जे आहे तर ते कायदेशीर कामासाठी मला द्यावं लागलं होतं आणि मग कायदेशीर यंत्रणांना माझं ते कास्ट सर्टिफिकेट मी दिल्यामुळं त्याच्यावरची माझी जात आणि माझा धर्म जो रेकॉर्डेड आहे तर ती माहिती संबंधित व्यक्तीला मिळाली आणि मग ती व्य ती माहिती घेऊन ही व्यक्ती जी आहे तर ती व्यक्ती ती माहिती माझ्या अगेन्स्ट, माझ्या बदनामी करण्यासाठी ती माहिती वापरत आहे. आणि ती माहिती नुसती वापरतच नसून म माझ्यासारख्या आणखी एक दोन महिलांना ती जबरदस्तीने तुम्ही धर्मांतर का करत नाही, धर्मांतर तुम्ही करा, धर्मांतर करा, असं ती जबरदस्ती धर्मांतर करण्यासाठीच्या कम्युनिटी पोस्ट असतील काही असतील असं ती टाकत आहे. आणि सांगायचा मुद्दा हा आहे की भारतीय संविधानातलं जे काही घटनेतलं जे काही पंचवीस कलम आहे हे भारतीय स्वा काय म्हणतात ना धार्मिक स्वातंत्र्याचं जे मूलभूत हक्क आहेत ते स्त्री असो की पुरुष असो प्रत्येकाला संविधानाने दिलेलं आहे. आणि कुठल्या धर्माचं पालन करायचं आहे, कुठल्या धर्माचा स्वीकार करायचा आहे, अशा पद्धतीचं ते स्वातंत्र्य आहे. धर धर्म स्वातंत्र्य ही व्यक्तीची वैयक्तिक बाब आहे, ती उंबऱ्याच्या आतली बाब आहे. आणि हे स्वातंत्र्य जेव्हा भारतीय संविधान आम्हाला देतं तर तेव्हा आमच्यावर काही जबाबदाऱ्यासुद्धा धार्मिक टाकत असतं संविधान की तुम्ही तुमच्या धर्माचं प पालन करत असताना, प्रचार प्रसार करत असताना दुसऱ्या धर्माच्या भावना दुखवणार नाही, दुसऱ्या धर्माचा द्वेष होणार नाही, अशा पद्धतीचं वर्तन समाजामध्ये कायद्याला आणि संविधानाला अपेक्षित असतं आणि आम्ही त्या पद्धतीनं वर्तन करत असतो. आम्ही कधीही कुठल्याही धर्माला द्वेषदायक असं कधीही बोललेलो नाहीत. परंतु माझ्या जे काही कास्ट सर्टिफिकेटवर माझा जो धर्म रेकॉर्डेड आहे, माझी जात जी रेकॉर्डेड आहे, तर त्या त्याचा वापर संबंधित व्यक्ती, संबंधित महिला आम्हाला धर्मांतर करण्यासाठी जबरदस्ती करत आहे. तर सांगायचा मुद्दा हा आहे की एक खोटी माहितीसुद्धा किंवा द्वेष पसरवणारी माहितीसुद्धा ती स्प्रेड करत आहे. ती माहिती अशी आहे की आमच्या जातीचे जे सर्टिफिकेट आहे तर त्याच्यावरती हिंदू म्हणून आहे, धर्म हिंदू म्हणून आहे आणि जात मग आमच्या महार, मांग, चांभार, मोची अशा पद्धतीच्या आहेत. परंतु त्या जातीचं जे रेकॉर्ड आहे तर माझ्या ते कसं आहे की बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्म दिला आणि ते दा बौद्ध धर्म दिला आणि एस सीचे जास्तीचे जे लोक आहेत, तर जे महार समुदायातले जे लोक आहेत ते खास करून बौद्ध झाले, त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. झालं असं की माझ्या जे नातेवाईक आहेत, माझी आजी आहे, माझी आई आहे, ही जे लोक आहेत हे फेमिनिस्ट लोक म्हणजे महिला कुटुंब प्रमुख असलेली लोकं होती. ह्यांच्याकडे शिक्षणाचं काही हे नव्हतं, त्यांना शिक्षणाच्या संध्या मिळाल्या नाहीत. त्यांच्यामुळं त्यांच्या ज्या काही जातीच्या नोंदी झाल्या तर त्या हिंदू महार, हिंदू चांभार, हिंदू मांग अशा झालेल्या. आणि मग माझं जे कास्ट सर्टिफिकेट मिळालं, मी तिसऱ्या पिढीतली शिकलेली असल्यामुळं माझं कास्ट सर्टिफिकेट हे मी एकोणीसशे नव्याण्णवला मी जेव्हा दहावीची एक्झाम दिली तेव्हा मला कॉलेजला जात असताना मला त्याची गरज होती, आरक्षणातून आणि त्या कॉलेजच्या फीसमध्ये कन्सेशन मिळण्यासाठी ते गरज होती, तेव्हा ते कास्ट सर्टिफिकेट काढलेलं होतं. मग ते कास्ट सर्टिफिकेट संबंधित अधिकाऱ्यांनी ज्या नोंदी आहेत मग तुमच्या टी सीवर, तुमच्या निर्गम उतार्यावर, तर त्यानुसार ते कास्ट सर्टिफिकेट आम्हाला प्रोव्हाइड केले आणि आम्हाला ते दिलेले. मग तेव्हापासूनचे जे कास्ट सर्टिफिकेट आहेत तर मग ते आमचे हिंदू महार, हिंदू चांभार, हिंदू मांग असेच आहेत. आणि हे फक्त माझ्याच बाबतीत नाही तर हे अनेक दलित जे आहेत, मग ते चांभार असतील, मांग असतील, मोची असतील, महार असतील, हे जे आहेत तर ह्या लोकांच्या बाबतीत, बहुतांश लोकांच्या बाबतीत हेच आहे की त्यांच्या नोंदी ह्या हिंदू महार मांग अशा आहेत. त्याच्यामुळे तिथं हे नाही आहे, बौद्ध म्हणून असं नाही आहे. परंतु आता याच्यामध्ये जर झालं तर ह्या नोंदी ज्या पूर्वीच्या लागलेल्या आहेत त्या लागलेल्या आहेत, कारण त्या त्या पद्धतीनंच आलेल्या आहेत. मग आता त्याच्यामध्ये आम्हाला बदल करता येत नाही. आमच्याकडं बौद्ध धर्म स्वीकारल्याचे मग किंवा आम्ही ते विधिवत वर्तन केल्याचे किंवा आम्ही धम्म परिषद अटेंड केलेले वगैरे जे असतील तर त्या पद्धतीचं आमचं येतं. परंतु आमचे जे मूळ कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स जे आहेत त्याच्यावरती ते ते येतं. आणि मग ते जर येत असेल तर हे माझ्या satyabhama saundarmalच्या एकटीच्या बाबतीत नाही, ते बहुतांश लोकांच्या बाबतीत आहे. परंतु या बाबीला घेऊन की बाबा ती हिंदू ही आहे, ती हिंदू चांभार आहे, ती हिंदू मांग आहे, ती हिंदू महार आहे, मग त्यांनी हिंदू धर्म स्वीकारावा, मग त्या बौद्ध नाही येतं. बाई आम्ही तुझ्या म्हणण्यानुसार का स्वीकारावं आणि तू आमच्यावर जबरदस्ती का करावी? आम्हाला कोणत्या धर्माचं पालन करायचं आहे, आमच्या आम्हाला कोणता धर्म स्वीकारायचा आहे, आमची मर्जी आहे, आम्हाला अधिकार दिलेले आहेत. हां, तू कुठल्या धर्माचीही आहेस का? तुला कोणी कुठल्या धर्मानं तुला काय म्हणतात ना, शंकराचार्यांनी यांनी कुणी नेमलेलं आहे का तुला? तू धर्माची ठेकेदार आहेस का? धर्माची तू कुणी आहे रखवालदार आहेस का? तू तू कुणी संरक्षक आहेस का? कोण आहेस तू? आम्हाला जबरदस्ती धर्म स्वीकारायला लावणारी आहेस तू कोण? हां, तुझा संबंध काय येतो बाई? आम्हाला धर्म, आम्ही धर्मांतर केलं पाहिजे, आम्ही धर्मांतरण केलं पाहिजे हे म्हणणारी तू कशासाठी तू आम्हाला धर्मांतर करायला लावतीस आणि जबरदस्ती आम्ही धर्मांतर केलं पाहिजे तू अशा कशासाठी बोलतेस? काय गरज आहे? हां, कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जबरदस्ती धर्मांतरण करायला लावण्याचे कारण काय आहे? तुम्हाला ह्याच्यासाठी नेमलेलं की ह्या ह्या कार्यकर्त्यांना तुम्ही असं म्हणा म्हणजे ते धर्मांतर करते. आम्ही का करावं धर्मांतर? हां, आम्ही आणि जर आम आम्हाला धर्माचं पालनच करायचं असेल, आम्ही हिंदू धर्माचं पालन करू, आम्ही बौद्ध धर्माचं पालन करू, आम्ही इस्लाम धर्माचं पालन करू, आम्ही शीख धर्माचं पालन करू, आम्ही जैन धर्माचं पालन करू. आमच्या घरात अनेक धर्माचे लोक एकत्र राहू शकतात, एवढे आमचे विचार आहेत. हां, आम्ही ब्रॉड माइंडेड विचारांची लोकं आहेत. त्याच्यासाठी आम्हाला एकाच धर्माचा आम्ही असावं असं का तुला वाटतं बाई? हं?
कशासाठी आम आमच्यासारख्या लोकांवर धर्मांतरण करण्यासाठी कशासाठी जबरदस्ती करायची? हं? याच्यासाठी गुन्हा दाखल होऊ शकतो. जबरदस्ती आम्हाला नास्तिक म्हणून आम्ही नास्तिक आहोत आणि ह्यांच्या जाती वेगळ्या आहेत, ह्यांचे धर्म वेगळे आहेत, तर मग ह्यांना धर्मांतरण करायला लावलं पाहिजे. कशासाठी आमचं धर्मांतरण करायला लावायचं? कशामुळे? कुणी दिले? ठेका दिलाय का करायला लावायचा? तर सांगायचा मुद्दा हा आहे की एस सीच्या महिलांना ज्या बौद्ध धर्माशी रिलेटेड आहेत, ज्यांच्या कागदपत्रावर हिंदू धर्म रेकॉर्डेड आहे, अशा महिलांना ही संबंधित व्यक्ती त्रास देते धर्मांतर करण्यासाठी. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा आमची विनंती आहे की या व्यक्ती ही जी व्यक्ती आहे तर ही धार्मिक द्वेष पसरवत आहे, दोन धर्मात दोन जातीमध्ये वारंवार तेढ निर्माण करत आहे, वारंवार धर्मांतर करण्यासंदर्भाने आमच्यावरती दबाव टाकत आहे आणि त्याच्यासाठी या व्यक्तीवर कारवाई होणे गरजेचे आहे असं आम्हाला वाटतं. आणि हिच्या ज्या काही सो सोबत जे लोकं आहेत ही लोकंसुद्धा तिला साथ देत आहेत, तर त्याच्यामुळे या लोकांवर कारवाई होणं अपेक्षित आहे, जेणेकरून दोन धर्मामध्ये दोन जातीमध्ये द्वेष निर्माण होऊन कु कुठली तरी अनुचित घटना घडू नये. म्हणून आमची पोलीस डिपार्टमेंटला, महाराष्ट्र शासनाला, गृहमंत्र्यांना सुद्धा विनंती की हे यूट्यूबवर जास्त करून हे प्रकरण संबंधित लोक चालवत आहेत आणि लोकांना धार्मिकतेवरून ट्रोल करत आहेत, त्यांना धर्म बदलण्यासाठी धर्मांतरण करण्यासाठी हे करत आहेत, तर त्यांना टॉर्चर करत आहेत, त्यांना मानसिक त्रास देत आहेत. अशा ज्या महिला आहेत तर ह्या पूर्वीच्या गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. तो तर या बाबतीमध्ये प्रशासनाने दखल घ्यावी असं आम्हाला वाटतं. जाणीवपूर्वक आम्हाला धर्मांतरण करण्यासाठी संबंधित महिला ही त्रास देत आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आम्हाला खूप त्रास होत आहे या महिलेचा आणि हिच्या टोळीचा. तरी प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की याकडे तुम्ही लक्ष द्यावं. Thank you.